छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मौजे कोंभाळणे येथील साबळे परिवाराचे पूर्वज श्री मोहनी बाबा यांची नूतन न्यायवास्तू आणि ग्रंथालय कक्षाचे वास्तुपूजन आणि उद्घाटन सोहळा तसेच नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार समारंभ रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कोंभाळणे, तालुका अकोले येथे पार पडलाय. यावेळी आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, विधानसभा सदस्य यांच्या हस्ते हा सदस्यांचा सत्कार समारंभ पार पडलाय. यावेळी दैनिक गावकरी पत्रकार कोंभाळणे तुकाराम पोपेरे, डॉक्टर वाळीबा पोपेरे, आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त हरिभक्तपरायण नांगरे नारायण महाराज, बांबळे सखाराम, तसेच सरपंच विजय दराडे, तुकाराम सदगीर, ग्रामस्थ ॲडव्होकेट अनिल साबळे सर, गौतम साबळे, ग्रामपंचायत सदस्य किरण प्राचार्य सातेवाडी, सिकंदर पोपेरे, जालिंदर पगारे, चंद्रा मोरे, वर्षा साबळे, रवींद्र पोपेरे, उत्तम पोपेरे, मनोहर पोपेरे, अमोल साबळे, विशाल साबळे, सनी साबळे, अशोक साबळे, राहुल साबळे, प्रकाश साबळे, विष्णू साबळे, दादू साबळे, संदीप साबळे, कांताराम साबळे, मारुती साबळे, दशरथ साबळे, संदीप साबळे, गणपत साबळे, नारायण सा बांबळे सरपंच, अनिता सदगीर उपसरपंच, कोंभाळणे ग्रामपंचायत सदस्य सखाराम पोपेरे, खंडू डहाळे, सुनीता पोपेरे बांबळे, लक्ष्मण दराडे उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम साबळे यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट अनिल साबळे यांनी मानले. तसेच सिद्धार्थ समता मंडळ यांनी जेवणाची उत्तम व्यवस्था केली होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, भगूर.